सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं कथा मनातल्या जनातल्या हे पुस्तक आणि त्यातली सध्या जी गोष्ट वाचत आहोत तिचं नाव आहे उकल. मागच्या भागात आपण बघितलं की आप्पांना बीपीचा कसा त्रास झाला ते रामकथा ब बघत असताना आणि त्यांना घरी यायला लागलं. डॉक्टरांनी त्यांना म्हणजे तपासलं, सगळं ठीक आहे असं सांगितलं. आता पुढे बघूया काय होतंय. बघता बघता ऑगस्ट महिना सुरू झाला. पाऊसही कमी झाला होता. आता पुढचे बेत ठरू लागले. केतकी आणि शशांक अधूनमधून पुण्याला जायचे. तिथे थोडी खरेदी झाली. मंगळसूत्र, दागिने करायला टाकले. दोन शालू घेऊन झाले. आता घरची खरेदी कधी करायची याची चर्चा सुरू झाली. आज गोरेगावला राहणाऱ्या आत्याबाई आल्या होत्या. बोलता बोलता म्हणाल्या, आप्पांचा आपल्या नातवंडांवर भारी जीव हं. एकदा त्याच्या मांडीवर केतकी आणि चेतन बसले होते. आप्पाने दोघांना एक एक चॉकलेट दिलं. चेतनचं चॉकलेट लवकर संपलं. मग त्यानं दुसरं मागितलं. तेव्हा आप्पा म्हणाले, घे बाबा घे, माझ्याकडे आहे ते घे. केतकी मोठी झाली की तिला इथे जवळपास स्थळ बघून देऊ, पण तुझं काय, मोठेपणी तू कुठे जाशील माहीत नाही, म्हणून घे बाबा हे चॉकलेट. वहिनी, मला बाई त्याचं हे बोलणं अगदी विचित्रच वाटलं बघ. त्यावर आजी म्हणाल्या, अहो लीलाताई, हल्ली मुलं शिकली की परदेशी पळतात आणि तिकडेच राहतात ना, म्हणून म्हटलं असेल त्यांनी. आता शेजारच्याच बिराडात बघा ना, दोन्ही मुलं परदेशी, म्हातारा म्हातारी एकटेच राहताय तिथे. आता आत्या आजी आलीच आहे तर आज कापड खरेदी करूया असं सर्वांचं ठरलं. आजी, आत्या, लता, नंदा या एका गाडीनं कापड दुकानात गेल्या. केतकी आणि तिच्या मैत्रिणी एका मैत्रिणीच्या गाडीतून दुकानात गेल्या. निघताना हेमंत आईला म्हणाला, आज आप्पांना डॉक्टरांच्याकडे न्यायचंय तर तूही बरोबर ये. आजींनी मान हलवली. सारं महिला मंडळ दुकानात शिरलं. बघता बघता वेगवेगळ्या साड्यांचा ढीग समोर पडला. रंग, डिझाईन्स, पोत सारं काही उत्कृष्ट. काय घ्यावं काय नको हे ठरवणं अगदी कठीण झालं होतं. केतकी आणि तिच्या मैत्रिणी अंगावर साडी टाकून रंग बघत होत्या, एकमेकींना विचारत होत्या. दुकानदार म्हणाला, तुम्हाला पसंत असेल तर नेसून बघता येईल. पण कुठल्या साड्या घ्यायच्या यावर काही एकमत होत नव्हतं.
बरोबर चार वाजता गाडी घेऊन हेमंत आला. आजींनी बाकीच्यांना तुमची खरेदी चालू दे असं सांगितलं आणि त्या बाहेर गाडीत अप्पांच्या शेजारी येऊन बसल्या. एवढ्यात दुकानात आलेल्या हेमंतला केतकीनं विचारलं, काका बघ ना, या दोन रंगातली कुठली छान वाटते? अगं तुझ्या एवढ्या मैत्रिणी असताना मला काय विचारतेस? तरी तुझा आग्रहच असेल तर ती सोनसळी रंगाची साडी मला खूप आवडली, असं सांगून हेमंतनं स्वतःची सुटका करून घेतली. गाडीत आजी बसल्या तेव्हा समोरून त्यांना एक मिरवणूक येताना दिसली. जैनांचे स्वामी रथात बसून चालले होते. त्यांचा जय जयकार चालला होता. अण्णांनी लगेच विरुद्ध दिशेला तोंड फिरवलं आणि आजींना म्हणाले, मला त्या स्वामींकडे अजिबात बघायचं नाही. आजी म्हणाल्या, आता हेमंत आला की आपण निघूच, तोपर्यंत जरा धीर धरा. आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की तुमचं हे असं वागणं बरं दिसतं का? केतकीच्या नाचाच्या वेळी तुम्हाला बरं नाहीसं झालं, हेमंतला घरी यावं लागलं. तुमच्या अशा वागण्यानं सगळ्यांचा विरस होतो. काय होतं तुम्हाला? आता यापुढे असं काही झालं तर मला सांगा, आपण शांतपणे बाहेर जाऊ. पण मुळात त्या जैन साधूकडे न बघण्यासारखं काय आहे? सर्व संग परित्याग केलेला माणूस तो. त्यांचं बोलणं अर्धवट तोडत अप्पा म्हणाले, आता हेमंतला बोलव बघू. तेवढ्यात हेमंत आलाच. डॉक्टरांकडे गेल्यावर तपासणी झाली, सगळं ठीक होतं. रात्री आजींनी जैन साधूची गोष्ट हेमंताच्या कानावर घातली. त्यानं ती डॉक्टरांना सांगायची असं मनाशी ठरवलं. ऑगस्ट महिन्यात शनिवार रविवारला जोडून दोन सुट्ट्या येत होत्या, म्हणून सोसायटीच्या सभासदांनी वर्धापन दिनासाठी यंदा नाटक करायचं असं ठरवलं. चांगला दिग दिग्दर्शक बोलवायचा आणि छान नाटक बसवायचं, यावर सर्वांचं एकमत झालं. नाटक पण ठरलं. संगीत मत्स्यगंधा. सोसायटीतले कामेरकर चांगले शास्त्रोक्त गाणारे होते. जोशींची सून गायिका होती आणि चेतनही गाणारा. राजा शंतनू, सत्यवती आणि पराशर मुनी ही तीन मुख्य पात्र तर जमली, बाकीची मिळतील असं वाटलं आणि त्याप्रमाणे मिळाली पण. रोज रात्री तालमी करायच्या असं ठरलं. नाटक आणि नंतर मस्त जेवणाचा बेत असा कार्यक्रम ठरला.
आजींच्या मनात एकदा कुलदैवताचं दर्शन घेऊन यावं असं होतं, म्हणून आजी, आप्पा, अनंता आणि नंदा यांचं गुहागरला व्याडेश्वराच्या दर्शनाला जायचं ठरलं. घरात मंगलकार्य होणार तर त्याआधी कुलदैवतावर अभिषेक करावा असं सर्वांनाच वाटत होतं. अगदी ऐनवेळी जाण्यापेक्षा आत्ताच जाऊ असा विचार करून जायचा बेत ठरला. गाडी, ड्रायव्हर असं सगळं घेऊन गेलं की दगदग कमी होणार किंवा कदाचित होणारच नाही असा विचार करून वीस ऑगस्टला चौघे गुहागरला रवाना झाले. गुहागर, वेळणेश्वर आणि इतर देवळं बघण्यात चार पाच दिवस गेले. पंचवीस ऑगस्टला आप्पांची गाडी सोसायटीत शिरली. रात्रीचे साडेआठ वाजले होते. सोसायटीच्या आवारात स्टेजवर नाटकाची तालीम चालू होती. पराशर मुनी सत्यवतीला सांगत होते, मला क्षमा कर सत्यवती, पण तुझ्यावरली प्रीती हा माझ्या मनाचा दुबळेपणा होता, भ्रम होता. देवी, ज्याला प्रपंचाची मुळातच गोडी नाही अशा एका संन्याशाला तू वरलस. आता मला बोल लावू नकोस. मला हिमालयाची शिखरं साद घालतात. आणि नंतर लगेच गाणं सुरू झालं, साद देती हिमशिखरे शुभ्र पर्वताची. प्रवेश अगदी रंगला होता. चेतनचा आवाज सुरेख लागला होता. जटा, दाढी, कौपीन वेश, हातात कमंडलू हा वेशही त्याला शोभून दिसत होता. तो मोकळेपणाने गात होता आणि सत्यवती त्याला न जाण्यासाठी विनवीत होती. चौघही गाडीतून उतरून प्रवेश पाहण्यात रंगून गेली होती. अप्पा अगदी खुश झाले. म्हणाले, नाटक छान होणार हं. काय गात होता पोरगा, चांगला दिसत होता. कोण होता ग तो? आजी हसून म्हणाल्या, अहो मी सुद्धा प्रथम ओळखलं नाही, तुम्हालाही नाही ना ओळखता आला? अहो आपला चेतन, चेतन होता तो, काय छान गात होता नाही? असं म्हणून त्या मागे वळल्या तर आप्पा डोकं धरून खाली पडले होते. सर्वांनी त्यांना उठवलं, घरी आणलं, झोपवलं. थोडं पाणी दिल्यावर त्यांना बरं वाटलं. चेतन धावतच त्यांना बघायला आला, पराशर मुनींच्या वेशात. आप्पा त्याला बघून ओरडलेच, आधी ते कपडे बदल आणि ते ऋषीचं काम तू करायचं नाहीस, आधीच सांगून ठेवतोय. राजा शंतनूचं कर, पण हे नको, नको, अजिबात नको. असं म्हणत ते परत बेशुद्ध झाले. डॉक्टर आले, त्यांनी तपासलं, ब्लड प्रेशर वाढलं होतं. डॉक्टर म्हणाले, यांना आपण चार दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूया, सर्व तपासण्या करू, मग बघू. डॉक्टरांनी चिठ्ठी लिहून दिली. आप्पांना त्याच रात्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
सोसायटीत नवीन प्रश्न उभा राहिला. आप्पांचं ऐकायचं असेल तर चेतनऐवजी आयत्या वेळी दोन दिवसात कोणता नट मिळणार? अठ्ठावीस तारीख तर दोन दिवसांवर आली. मीटिंगमध्ये हाच चर्चेचा मुख्य विषय होता. शेवटी अनंता म्हणाला, पराशर मुनींचं काम चेतन करेल, नाहीतरी आप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत तोपर्यंत तुमचे कार्यक्रम पार पडतील. फक्त आप्पांना यातलं काही बोलू नका. सगळ्यांनी माना हलवल्या. हॉस्पिटलमध्ये आप्पांची तपासणी झाली. ब्लड प्रेशर वाढलं याखेरीज काहीच आढळलं नाही. डॉक्टरांनी विचारलं, हे असे आक्रमक आणखी केव्हा झाले होते? मुलांनी पुन्हा तेच प्रसंग सांगितले. आता त्यात पराशर मुनींची भर पडली होती. मग डॉक्टर म्हणाले, माझ्या मते आपण यांना मनोविकार तज्ज्ञांना दाखवूया. आता मनोविकार तज्ज्ञाकडे ते जाणार आणि ते काय सांगणार ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या सकाळी पुन्हा नवी भेटूच या आपण, नवा दिवस आणि पुढची गोष्ट. तोपर्यंत नमस्कार.